राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संशोधक विद्यार्थ्यांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर राज्यभरामध्ये संशोधक विद्यार्थ्यांकडून आंदोलन केले जात आहे. तर दुसरीकडे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ गेटसमोर काँग्रेस पक्षाच्या वतीने अजित पवार यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमचे शहर जिल्हा अध्यक्ष युसुफभाई लीडर यांच्या नेतृत्वामध्ये इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ गेटसमोर पूर्ण पदाधिकारी, विद्यार्थी, माता भगिनी आणि महिला ज्या अजित पवारांनी संशोधक आणि PhD धारकांविषयी जे अपमानजनक वक्तव्य केलं, खरोखर या महाराष्ट्रामधले जेवढे संशोधक विद्यार्थी आहे हे उच्च शिक्षित आहेत आणि अजित पवार बिचारे त्यांचा तरी काय दोष आहे, जे दहावीच्या पुढे शिकले नाहीत, काकाच्या आशीर्वादाने एवढे मोठे मोठे झाले आणि महाराष्ट्राच्या जनतेमुळे एवढं मोठं पद मिळालं, त्यांना संशोधक विद्यार्थी आणि त्यांना PhD याचा अर्थच माहीत नाही. त्यामुळे अजित पवारांनी जे बोललं त्यांच्या कुवतीप्रमाणे बोललेलं, त्यांनी राजीनामा द्यावा. कारण देशामध्ये जे सर्व शिक्षित उच्च शिक्षित जी डिग्री आहे, संशोधक विद्यार्थी आहेत, हे या देशाचं राज्य करतात, हे या तुमच्या महाराष्ट्राचे सचिव होतात, हे तुमचे मंत्री होऊ शकतात, हे IAS अधिकारी होऊ शकतात. यांचा जर तुम्ही अपमान करता तर खरोखर अजित पवारांनी या सर्व संशोधक विद्यार्थ्याची माफी मागून यांनी राजीनामा द्यावा असा आम्ही औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्यांचा राजीनामा मागतो.
सगळ्यात अगोदर जे काल अजित पवारनी बेताल वक्तव्य केलेले आहे PhD धारकाबद्दल, मी सगळ्यात अगोदर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि भाजप सरकार, आम्हाला असं वाटतं की भाजप सरकार हा शिक्षणाच्या विरोधात आहे, ही सरकार शिक्षणाच्या विरोधात आहे, म्हणून अजित पवार असे बेताल वक्तव्य करू लागले. कारण अजित पवार कोणते वक्तव्य बेतालच करत असतात. याच्या अगोदर आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये पाणीचा प्रश्न होता, त्यावेळेस त्यांनी काय वक्तव्य केले मी आपल्याला सांगू इच्छित नव्हतो, पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. असं बेताल वक्तव्य करण्याला या अजित पवारला या सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे. त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावं. आणि काय एक सगळं भ्रष्ट सरकार आहे. अजित पवारावर 70,000 कोटीचा घोटाळा आहे, तरी पण भाजप त्यांना पाठीशी घालत आहे. भाजपने या भ्रष्टाचार्यांना काढून टाकावं. जर लोकांना समजेल ना, बरं, भाजप हे चांगली पक्ष आहे, चांगला आहे भाजप. भाजप फक्त वॉशिंग मशीनचा काम करू लागले, भ्रष्टाचारीला घेऊन वॉशिंग मशीन साफ करून ते आपले सरकार चालवत आहे.